यानंतर आपण थेट पंढरपुरात जाऊयात. उन्हाचा पारा 40च्या उंबरठ्यावर जाऊन पोहोचला आणि अशातच गावागावात टंचाई जाणवू लागले. सोलापूर जिल्ह्यामध्ये सध्या 4 टँकर सुरू झालेले आहेत. 10,000 लोकसंख्येला टँकरनं पाणीपुरवठा केला जातोय. अशातच माळशिरस तालुक्यामधील बचेरी गावामध्ये जिल्ह्यातील पहिला टँकर सुरू झाला आणि आपसुकच महिलांच्या डोईवर हंडा येऊन पोहोचला. विहिरींनी तळ गाठलाय आणि टंचाईच्या झळा अधिक गडद झाल्यात. कसा होतो माळशिरस तालुक्यातील गावांचा टंचाईशी सामना, याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी यांनी.
उन्हाच्या पाऱ्याने 40चा उंबरठा पार केलाय आणि आता गावागावात टंचाईच्या झळा पोहोचू लागल्या. टंचाई इतकी वाढू लागली आहे की गावचा पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरींनी देखील तळ गाठलाय. म्हणूनच आता टँकरची मागणी प्रत्येक गावात होते. सोलापूर जिल्ह्यात सध्या 4च टँकर सुरू आहेत. त्यातील माळशिरस तालुक्यातील बचेरी हे पहिलं गाव आहे की ज्या गावामध्ये सोलापूर जिल्ह्यातील पहिला टँकर यंदाच्या टंचाई भागामध्ये सुरू झालाय. आपल्यासोबत गावातील नागरिक आहेत. किती दिवसापासून टँकर सुरू झाला आणि किती टँकर येत आहेत रोज?
टँकर जवळपास 8 ते 10 दिवस झालं चालू आहे. आणि जिल्ह्यातलं तुम्ही म्हणला जिल्ह्यातला पहिला टँकर आमच्या गावात, जिल्ह्यातला नाही देशातील पहिला टँकर आमच्या गावात चालू झाला असं म्हटलं तर वावगं जाणार. आणि आमचं दुर्भाग्य आहे, भारत देशाला स्वतंत्र होऊन जवळजवळ 70-75 वर्ष झाली आणि अजूनही आमची पाण्याची
किती टँकर येतात रोज?
दिवसात आम्हाला 4 खेपा मंजूर आहे त्या. पण भानगड काय, जिथं आपण टँकर भरतो तिथं 8 तास लाईट आहे आणि 2च खेपा होते त्या. कारण 2 तास टँकर भरायला जातात, 2 तास वाहतुकीला, 4 तास झाले दुसऱ्या टँक म्हणजे 4-4 तासाचं 8 तासात आम्हाला 2 खेपाच होते त्या. 2 खेपा आमच्या बुडतात. तर आमची सरकारकडे एकच मागणी राहील, अजून एक टँकर वाढवावा, म्हणजे त्या 8 तासात आमच्या 4 खेपा होतील.
खरं तर टँकर वाढवण्याची मागणी होती दिवसातून. आपल्यासोबत पाणी भरणाऱ्या महिला सुद्धा आहेत. काय पाण्याची परिस्थिती ताई, कशा पद्धतीने पाणी येत नाही, टँकरचा सामना करावा लागतो?
अहो पाणीच भेटत नाही, कसं करायचं आता? इकडे
10 दिवसात एकदा टँकर येतोय पाण्याचा.
किती दिवसात ना?
10 दिवसात ना पाणी पुरत नाही, विहिरीला जाते लेकरं घेऊन.
पुरतं का पाणी?
येतं का नाही पाणी हिरीत? आटलेल्या हिरीत.
नाही पाणी आम्हाला आणायला येत नाही, काय नाही पाणी. हा, आम्ही कुठे हिरीत मरायचं?
विहिरीला तर आहे का पाणी?
आणि नाही, पण तेवढंच वाकून आणा येतंय का आणायला येतच नाही की.
टँकर रोज आला पाहिजे का काय?
मग काय तर नका का रोज
पाणी आम्हाला. कशी नाही तर पाणी करून द्यावं सरकारनं, एवढं आम्हाला सरकारकडे मागणी आहे.
पाणी आलं पाहिजे आम्हाला. पाणी वाचून
खरं तर माळशिरस तालुक्यातील बचेरी हे गाव असेल, त्यानंतर गारवाड असेल, मगरवाडी असेल, सुळेवाडी असेल, अशा 4 गावांमध्ये 350 वस्त्यांसाठी खरं तर आता टँकर सुरू झालेत. 10,000 लोकसंख्यांना पिण्याच्या पाण्यासाठी टँकरनं पुरवठा होतोय. त्यातलंच अवघ्या 3,000 लोकसंख्येचं असणारं बचेरी हे गाव प्रत्येक वर्षी टंचाईचा सामना करताना या गावाला टँकरनं पाणी पुरवठा करावा लागतोय. त्यामुळे टंचाईच्या झळा सर्वाधिक माळशिरस तालुक्यातील याच बचेरी गावात दिसून येतात. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू मिसाळसह संकेत कुलकर्णी, NDTV Marathi, Pandharpur.